नमस्कार सगळ्यांना. तर असंच प्लॅन चालूच होता की कार वॉश करायचं आहे करायचं आहे, पण पाऊस यायचा मध्ये मध्ये. पाऊस आला की कार एकदम क्लीन होऊन जायचा, म्हणून क्लीन करायचा वेळ आलेला नव्हता. पण आज वाटला आता एक आठवड्यापासून, लास्ट एक आठवड्यापासून पाऊस आलेला नाही आहे. सो असंच फिरता फिरता नुसतं कचरा टाकायला जाऊन वाटलं की आता जायला पाहिजे, कारण काही दुसरं काम पण नव्हता. संध्याकाळी जाणार होते संगमेश क्रिकेट बघायला, तर इथे आलोच आम्ही. कार वॉशसाठी जायला सगळ्यात जास्त लांब जावं लागत नाही, असतातच आजूबाजूला. सो आलेलो आहे. इथे जे हे आहे गेअर न्यूट्रलमध्ये ठेवायचा असतो, कार आपोआप पुढे जातो, काही करायचं गरज नाही. इथे आत गेल्यानंतर नुसतं माझं व्हिडिओ जे बनलेलं आहे 2 ते 2.5 मिनटाचं आहे नुसतं, तेवढ्यातच पूर्ण कार क्लीन होऊन येतो बाहेर. बाहेर गेल्यानंतर दाखवते, पूर्ण क्लीन झालेला होता. डिंक जे आहे ह्याचे झाडातले डिंक जे आहे पडून एकदम ब्लॅक ब्लॅक झाला होता, म्हणजे डॉट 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 असं काहीतरी फंगस वगैरे वाढल्यासारखं झालेला होता कार. वाटत होतं की म्हणजे आम्ही हाताने वगैरे टच केल्यानंतर वाटायचा चिकट चिकट आहे एकदम. तर ते वेगवेगळे सगळे प्रोसेस करून घेतात, म्हणजे आधी पाणी सोडतात, सोप लावतात, स्क्रबर पण येतात, घासून घेतो. त्याच्यानंतर इथे लास्टला आहे ड्रायर आहे, मस्त हवा सोडतो एकदम, लगेच बाहेर जाईपर्यंत वाळून जातो, पण आतमध्ये जे आहे थोडं थोडंसं पाणी राहतात. इथे ऑरेंज लाईट जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही काही करायचं गरज नाही. जेव्हा ग्रीन लाईट लागतो तेव्हा आम्ही जायचं असतो, म्हणजे न्यूट्रलमधलं गेअर काढून ड्रायव्हिंगमध्ये ठेवून जायचा. तर इथे पुढे गेल्यानंतर इथे आता सेल्फ क्लीन करायचं असतो, आतल्या साईडला व्हॅक्यूम असतात. सो बाकी कार तुम्ही बघू शकता किती एकदम नवीन आणलं होतं तेव्हा <laughs> होता तसं आहे, तरी पण कॅमेरामध्ये एवढं क्लीन वाटत आहे. समोर लाईट वगैरे, मागचे पुढचे लाईट्स बघितलं की वाटत होतं की अजून हाताने पण वॉश करायला पाहिजे असं. सो इथे व्हॅक्यूम पण असतो जे जास्त प्रेशरने एकदम ओढून घेतो आतला. प्रज्योत ट्राय करत आहे, ते मॅट काढायचं आहे, कारण ते वेगळ्या ह्याच्यानी म्हणजे ते प्रेशर हवा देऊन ते बाहेर म्हणजे ढकललं जातं, तसं काढायचं असतो. आणि प्रज्योतला होत नव्हता ते सँड आहे, एक तर वाळू बसलं आहे, प्लेग्राऊंडला जाऊन रोज वाळू आणून ठेवतात त्यांनी कारमध्ये. तर हे आहे प्रेशर हवा सोडतो एकदम जोरात. भरपूर कार होते इथे, 10-12 कारसाठी होतं, तिकडं 7-8 असतील, इकडं 7-8. आणि आज जे आहे 2च मिनटाचं होतं, 2 ते 2.5 मिनटाचं जे वॉश होतं मेन. आणि इथे बाकीचे सेल्फ जे आहे आतलं कचरा काढण्यासाठी किती पाहिजे तेवढं वेळ घेऊन आम्ही करू शकतो. पण आम्हीही म्हणजे विदाऊट प्लॅन गेल्यामुळं भरपूर ऊन होता, एकदम गरम होता, घाम गाळत होतं तसंच. आणि इथे क्लीन ट्रंक पण क्लीन केलेला नव्हता, सगळे म्हणजे रोज प्लेग्राऊंड जातो ते स्ट्रोलर, स्कूटर, ह्यांचे टॉय सगळे भरलेले होते. सो असं विचार केलं की अजून एकदा प्लॅन करून जायला पाहिजे, म्हणजे टाईम घेऊन व्यवस्थित. आणि यात पण मेंबरशिप असतो.
जे महिन्यातून एकदा करावं लागतो, पण एवढं गरज नाही वाटत. पाऊस पडलं की स्वच्छ होऊन जातं कार.
मामा.
तर इथे आतले मॅट काढून तिथे अडकून, चिमट्याला अडकून क्लीन करता येतो आणि ते टॉवेल्स पण मिळतात, नंतर करा किंवा आल्यानंतर पाणी राहिलेले पुसून काढा. आम्हाला मिळत नव्हते, इकडच्या साईडला नव्हते, तर तिकडून आणले होते संगमेश. तर अशा प्रकारे झाला. एवढं वर्ष झालं कार आणून, पण मी कधी गेलेली नव्हते, फर्स्ट टाईम गेले शिकण्यासाठी म्हणून. तर दोन्ही झाले, शिकायचं पण झाला, कार क्लीन पण झाला, पण गडबड झाला. त्याच्यानंतर जे आहे क्रिकेट बघायला गेलेले होते. त्यांचा क्रिकेट आणि बाल्कनीमध्ये अजून काय काय झालेलं आहे गार्डनचा, त्याचं लॉग जे आहे नेक्स्ट लॉगमध्ये बघूया.